हळदा इथं मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रतिनिधी भगवान भोटकर. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस रोजी हळदा तालुका सिल्लोड जिल्हा औरंगाबाद संभाजीनगर इथं मतदारांनी सकाळीच मोठ्या संख्येनं मतदारांनी उत्साह दाखवला. बूथ क्रमांक शहाण्णव व सत्त्याण्णव वर एकूण दोन हजार सातशे मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. गावातील लोकांमध्ये मतदारांचा मतदानाला मोठा प्रतिसाद असतो. जवळजवळ ऐंशी टक्के मतदानाची गावची परंपरा आहे. मतदारांसाठी मतदान केंद्रावर पाण्याची, बसण्याची बेंचची व्यवस्था, पाळणाघर, आरोग्य सुविधा उपलब्ध करण्यात आली होती. मतदानासाठी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मतदान कक्षात मतदानाची चोख व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस यंत्रणा, बीआयओ, पोलीस पाटील, ग्रामस्थ यांनी मतदान व्यवस्थित पार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पी एस I Dhute साहेब यांनी मुंबई मतदानासाठी चोख बंदोबस्त करत आहेत. माननीय जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य किशोर गवळे, राजकुमार गवळे, शालिक गवळे, माजी सरपंच उत्तमराव बोराडे, सुरेश करघे, वामनराव गवळे, ओंकार बगळे, सुभाष जंजाळ, कृष्णा जाधव, वसंत उबाळे, किरण शिमरे, सत्यपाल नरोदे, अजय हळदेकर, किरण पाटील, पिराजी तायडे यांनी उत्स्फूर्त मतदानासाठी नागरिकांना आवाहन केले. मतदान कार्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी चरण शिमरे व देवसिंग शिमरे यांनी अनमोल सहकार्य करत आहेत.
काय जबाबदारी दिलेली आहे तुमच्याकडे?
आमची आजची जबाबदारी अशी आहे, मतदान केंद्रामध्ये येऊन महिला ज्या लहान मुलं घेऊन येतील मुलं, तर त्या मुलं आमच्याकडे ते पाळणाघरामध्ये त्यांना स- त्या महिलाचं मतदान होईपर्यंत आमची ते लहान बाळ सांभाळायची अंगणवाडी सेविकाची जबाबदारी आहे. त्याच्यासाठी त्यांचं मतदान होईपर्यंत आम्ही ते बाळ सांभाळणार आहे. त्यांचं मतदान झालं की ते पुन्हा पा बाळ परत पाठवून देणार आहे. ही जबाबदारी आमची आजची अंगणवाडी सेविकाची.
आणि अंगणवाडी सेविकांची आणि आशा सेविकांची काय
आशा सेविकाची एखाद्याचं कोणाला काही चक्कर आली, कोणाला काही आजार, समजा अचानक थंडी आली, कोणाला काही झालं, आशा सेविकाची ती जबाबदारी आहे की बा ताबडतोब रुग्णालयात पाठवायचं त्यांना.
म्हणजे एकंदरीत प प्राथमिक उपचार त्या त्यांच्यामार्फत होणार आहे या ठिकाणी.
उपचार त्यांच्या मार्फत आहे, अंगणवाडी सेविकेमार्फत, आणि आमच्या मार्फत पाळणाघरामध्ये लहान मुलांची जबाबदारी आज आमच्याकडे.
तुमचं नाव?
मी किशोर गवळे, हळदा, सिल्लोड सोयगाव विधानसभेच्या निवडणुकीचे सध्या वारे या ठिकाणी वाहत आहेत. आज मतदानाचा दिवस असून अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांच्या याच्याहून आम्हाला दिसतोय. या ठिकाणी सा सव्वीसशे मतदान असताना पंच्याऐंशी टक्के मतदान या ठिकाणी होईल. एकंदरीत या ठिकाणी जर लोकांचा कल बघितला तर एक बदल या सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्ये लोक मतदारांना अपेक्षित आहे आणि ती अ, अपेक्षा आमच्या सर्वांची असून लवकरच तेवीस तारखेला या निर्णयाची आम्ही वाट बघू.
अंदाजे तरी किती मतदान होईल?
साधारण अ, जर आम्ही बघितलं या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के मागच्या विधान अ, जालना लोकसभेला एकोणीसशे मतदान झालं होतं, तर आता जमतेम तेवीसशे ते चोवीसशेचं टार्गेट आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यापैकी अ, दोन हजार मतदान या ठिकाणी मिळेल.
ओके.
एकूण मतदान सत्तावीसशे एकूण टोटल मतदान. त्यापैकी मी अब्दुल सत्तार साहेबांचा प्रतिनिधी म्हणून गावाला चांगला मत मिळत आहे आणि हळद्याला हळद्या गावातून माननीय अब्दुल सत्तारला साहेबाला चांगले मतदान पडतील हीच माझी अपेक्षा आहे सगळे नागरिक.
बोला.